नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. वेलची पण वाटा घेतली आहे.
हा, पूर्णामध्ये घातलं पोळीला चव चांगली बसते.
पुरण वाटायचं चाललं काय?
हो.
पोळीला चव चांगली बसते शिंदे घातल्याने.
मित्रांनो, पाच सिंधू पुरण वाटून घेत आहे. तिकडे तीन विटावरती चूल पण आहे. आई आज सणाची तयारी करीत आहे. हे काय केले?
मसाला वाटलाय आमटी डाळ.
आई आमटीला माल मसाला पण टाकून घेत आहे. काय टाकलाय?
मसाला.
सिंधुबाईचं पण एकदम मस्त पुरण वाटायचं चाललं आहे.
सिंधुबाई सणाला आली होती असं म्हणायचं.
सिंधुबाई पण मकर संक्रांती संक्रांती सणाला आलेली आहे. एकदम जाळ पण मस्त चालू आहे आणि जाळावरती पण तवली ठेवलेली आहे. आईची आता आमटीची तयारी चालू आहे.
साराची.
आमटी काही लोक सार पण म्हणत आहेत. आई आता आमटीचं साहित्य आई ओतून घेत आहे.
आमचं सण
आता एकदम मस्त हलवून पण घेत आहे. इकडे आईची गुळवणी पण तयार झालेली आहे मित्रांनो.
तयार झाला.
आणि आमटीसाठी वरती पाणी पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
गार पाण्याची चव नाही नाही आमची.
हा
गार पाण्याची चव.
खलाव माल मसाला पण टाकलेला आहे आईनी.
हम्म. खोडे.
खोबरं टाकलं काय? ते त्यात काय आहे त्या डब्यात?
काही मसाला आहे डाळीचा.
त्याच्यात मसाला आहे आमटीचा.
हा
साराचा मसाला आहे त्याच्यात.
आमटी पण तयार झालेली आहे. पुरण पण मस्त वाटून झालेलं आहे. पुरण पण घेतलं आहे पोळी का पोळी बनवायला. पहा मित्रांनो, आई कशी आता पोळी बनवित आहे. पोळपाटावरती मस्तपैकी व लाटीत आहे. हे तव्यावरती पण पोळी टाकलेली आहे. पलटी पण करून घेत आहे.
हा.
एक बाजूने आता भाजलेली पण आहे. आई आता पोळीला तेल पण लावून घेत आहे.
आता इकडून पण लावून घेत आहे.
लय जाळ लागलं का डागाचं ते.
हा
त्याला जाळ पण गवळा गवळा लावायला लागतो.
हा एकदम मस्त आईने पोळी पण भाजून घेतलेली आहे. ती काही आता टोपल्यात टाकलेली आहे पोळी. प्लेटीत तेल पण आहे. ते पोळपाटावर पण ती आईने एक गोळा घेतलेला आहे. मित्रांनो, आईने टोपल्यात पोळ्या टाकलेल्या आहे, एकदम मस्त झालेल्या आहेत.